जालन्यात अंबड चौफुली येथे भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी नागरिकांचं आंदोलन, रास्ता रोको करत जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. मागच्या काही दिवसात भटक्या कुत्र्यांमुळे चिमुकल्यांनी गमावले प्राण. आज दिनांक सत्तावीस सोमवारी रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी रास्ता रोको करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. मागच्या काही दिवसात शहरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातला असून अनेक चिमुकल्यांची लटके तोडलेत, तर काही चिमुकल्यांनी प्राणही गमावले आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा यासाठी नागरिकांनी अंबड चौफुली येथे रास्ता रोको करत आंदोलन केलंय, तर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. प्रशासनाने तात्काळ भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.
भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त रस्त्यावर विकण्यात येणारा मांस बंद.
कुत्र्यांचा बंदोबस्त.
खुली मांस विक्री. चिमुकलीला न्याय चिमुकलीला न्याय.
चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
रास्ता रोको केला.
आपण अ, दिनांक वीस रोजी एक चिमुकलीने जो जिमाव जीव गमावला, अ, त्यामुळे आज रास्ता रोको केला होता. रास्ता रोको करून आपण अ, प्रशासनाला असा इशारा देत आहोत की आज आजपर्यंत ज्या चिमुकल्यांनी जीव जीव गमावला ते तर निंदनीय आहेच, पण आता यानंतर जर अशी काही घटना घडली तर तीव्र शब्दात आम्ही त्यांचा निषेध करू व यानंतर त्यांच्या दालनातच नाही तर त्यांच्या घरात सुद्धा हे मोकाट कुत्रे नेऊन आम्ही सोडू, एवढी आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो. माझं नाव आलोक माधवराव सरवडीकर.
आम्ही यशवंतनगर, माऊलीनगर, ओजस गणपती कॉलनी, योगेश नगर तसेच सर्व अंबड रोडकरील जेवढे पण रहिवासी आहोत त्यांनी आज प्रशासनाच्या हे निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केलाय की वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या कॉलनीमधील एक चिमुकली जी सकाळी चार वाजता बाहेर पडते आणि वीस ते पंचवीस कुत्रे मिळून लचके तोडून अक्षरशः तिचा हृदयद्रावक अशा पद्धतीने जीव घेतात. सदरील घटनेला परिपूर्णरित्या नगरपालिका महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहेच. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी देखील यामध्ये लक्ष घातले घालायला पाहिजे. हे सर्व अधिकाऱ्यांचे लेकर आहेत, यांना बंगले आहेत, प्रशासन यांना सगळे रिपेअर करून देतंय, यांना सामान्य जनतेच्या प्रश्नाशी काही एक पडलेलं नाही. आज आमच्या इथली परिस्थिती अशी आहे, दिवाळी असताना आमच्या घरी पाहुणे येतात, आमच्या मुलांना बाहेर फिरणं देखील कठीण झालं. आज जवळपास आठ दहा दिवस झालेले असताना आम्ही आमच्या लेकरांना घरामध्ये अक्षरशः डांबून ठेवलेलं. रस्त्यावर कुत्रे फिरतात, या कुत्र्याला महत्वाचं कारण म्हणजे रस्त्यावर जी मांस विक्री होते या मांस विक्रीला कुठलाही माणूस हा विरोध करत नाही. सामान्य जनतेने किती जरी विरोध केला तरी याच्यामध्ये काही घडत नाही. महानगरपालिकेतील एसआयचं काम असतं की काही जर हे होत असेल तर त्या मांस विक्री त्यांनी बंद केली पाहिजे, ते ती बंद करत नाहीत. जरी एखाद्याचं लिगल दुकान असेल आणि महानगरपालिकेला जर सर्व लोक टॅक्स भरत असतील तर महानगरपालिकेचे कर्तव्य आहे की ते मांसाचे तुकडे जे रस्त्यावर टाकले जातात ते सर्व विल्हेवाट लावणे महानगरपालिकेचं काम आहे. लोक रस्त्यावर कचरा टाकतात, घंटागाडी त्यांची आठ वाजता नऊ वाजता येणार, घंटागाडी दोन दोन तीन तीन दिवसाला येते, घाणीचं साम्राज्य होतं. हे कुत्रे एवढे हिंस्र होत चाललेत, लहान लेकरं जर तर सोडा. आता आमच्याकडे पोलीस कर्मचारी आहेत, एक आठ दिवसापूर्वी अक्षरशः त्यांना चार कुत्र्यांनी पकडलं. ते वयाने मोठे असल्यामुळे त्यांना ठीक झालं, त्या कुत्र्यांना लात मारता आली, पण कॉलनीमधील मुलांनी काय करायचं?
आज कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही?
ते रास्ता रोको केला होता आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटायला आलो असता माननीय जिल्हाधिकारी मॅडम इथं नव्हत्या, त्यामुळे आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. यानंतर जर या भटक्या कुत्र्याचा कुठल्याही प्रकारचा सोक्ष मोक्ष लागला नाही तर मी स्वतः भटके कुत्रे धरून माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि माननीय आयुक्ताच्या दालनामध्ये सोडण्यात येईल.
काय नाव आपलं?
मी इंजिनियर गोपाल प्रभाकर पवार, मी यशवंत नगरमध्ये राहतो.